देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब, तुळजापूरचे आदरणीय आमदार मधुकररावजी चव्हाण साहेब, आपले भूमिपुत्र आणि औसा विधानसभा मतदारसंघाचे विकासरत्न सन्माननीय आमदार बसवराजजी पाटील साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब, आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, आवर्जून इथे उपस्थित असलेले आमदार राहुल भैया मोटे, आमदार विक्रमजी काळे, आदरणीय बोरगावकर साहेब, आदरणीय अलुरे गुरुजी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन सुरेशदाजी बिराजदार, आपल्या नगराध्यक्षा टोपगेताई, सन्मान्य अशोकरावजी पाटील निलंगेकर साहेब, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रशांत बाबा चेडे, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मल्हारी बनसोडे, सन्मान्य सुनीलरावजी चव्हाण, उपस्थित असलेले सर्व काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे आदरणीय नेतेगण, कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या युवक मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या वतीने मी सुरुवातीलाच आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय चाकूरकर साहेबांचं मनापासून स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात आपण देखील त्यांचं स्वागत करावं अशी आपल्याला विनंती करतो. 18 एप्रिलला मतदान आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा खासदार आपल्याला ठरवायचा आहे. पुढचे 5 वर्ष लोकसभेमध्ये आपला आवाज म्हणून एक प्रतिनिधी द्यायचा आहे. आपल्या समस्या मांडणारा, आग्रही भूमिका, आक्रमक भूमिका ठेवून ते प्रश्न मार्गी लावणारा, केंद्राच्या योजना खेचून आणणारा, केंद्राचा निधी खेचून आणणारा असा व्यक्ती आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे. 5 वर्षापूर्वीची थोडी मी आठवण आपल्याला करून देतो.
तेव्हाची परिस्थिती अशी होती, कुठेही बघा, TV बघा, पेपर बघा, सोशल मीडियावर बघा किंवा रेडिओ ऐका, सगळीकडे आपल्याला एकच बघायला मिळत होतं. एक स्वप्न रंगवलं जात होतं, अच्छे दिनचं स्वप्न. प्रत्येकाच्या खात्यावरती 15 लाख येणार होते, बेरोजगारी कमी होणार होती, महागाई कमी होणार होती, शेतकऱ्याला दुप्पट उत्पन्न मिळणार होतं, सगळ्यांना सगळंच मिळणार होतं, प्रत्येकाला आरक्षण मिळणार होतं, जे म्हणेल ते प्रत्येकाला देण्याचा निर्णय जसा काही जाहीरच केला जात होता. आणि या भूलथापांना देशाची जनता बळी पडली आणि ज्यांना निवडून दिलं त्यांनी गेल्या 5 वर्षात काय केलं हे आपल्यापैकी प्रत्येकाने बघितलंय आणि अनुभवलंय. GST आणि नोटबंदीमुळे लाखो छोटे मोठे व्यवसाय बंद पडले, बेरोजगारी तर वाढलीच, महागाई तर वाढलीच, परंतु परिस्थिती अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तुमच्या माझ्या संरक्षणासाठी तयार केलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो, हे संविधान बाजूला ठेवून गेले 5 वर्ष जे सत्तेत आहेत, केंद्रात आहेत, राज्यात आहेत, ते काम करतायत. आपल्या उस्मानाबादची परिस्थिती काय? शिवसेनेचे पालकमंत्री गेले 5 वर्ष शिवसेना केंद्रात सत्तेत, 4-4.5 वर्ष राज्यात सत्तेत. गेल्या 5 वर्षात या शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात एक तरी मोठी योजना आली का? एक तरी मोठा प्रकल्प त्यांनी आणला का? एक तरी मोठा उद्योग आणला का? हा जाब तुम्ही निश्चितपणे विचारावा लागणार आहे. अमर्याद सत्ता यांच्याकडे होती 5 वर्ष, आपल्या उस्मानाबादला काय दिलं? आणि हे विचारतात 70 वर्षात काय केलं? डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने आपल्या भागामध्ये पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून जे काम झालं, आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून खास करून ते पालकमंत्री असताना आपल्या जिल्ह्याला मिळालेला जो प्रचंड निधी होता, हे कसं आपण विसरू शकतो? जे काही काम झालेलं आहे जिल्ह्यात, जे काही मोठे प्रकल्प झालेले आहेत जिल्ह्यात, ते काँग्रेस राष्ट्रवादीनेच केलेले आहेत, हे वास्तव आहे. उलट या 5 वर्षात काय झालं? आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला प्रकल्प असेल तर तो कृष्णा मराठवाड्याचा आपला प्रकल्प. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला मंजुरी मिळाली. डॉक्टर साहेबांनी, चव्हाण साहेबांनी, सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांनी पूर्ण ताकदीने हे करून घेतलं. 21 TMC आपल्या उस्मानाबादला, 4-4.5 TMC हे बीडला हा निर्णय झाला. पहिल्या टप्प्यामध्ये 7 TMCचं काम हे आघाडी सरकारच्या काळात सुरू झालं.
पालकमंत्री चव्हाण साहेब असताना रामदऱ्याचं काम आपल्या सर्वांच्या साक्षीने सुरू झालं. काम हे 2014च्या आधी सुरू झालं. 2014मध्ये हे सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांनी इतका कमी निधी दिला की अतिशय महत्त्वाची योजना, 8ही तालुक्याला उस्मानाबादच्या पाणी मिळणार आहे, लाखो एकर जमीन बागायती होणार आहे, दुष्काळी परिस्थितीमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार आहे. असा हा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प, याला दरवर्षी तुटपुंजी रक्कम दिल्यामुळे आज या प्रकल्पाचं काम बंद आहे. आपल्या जिल्ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक जर कुठला प्रकल्प असेल तर तो हा आहे. ह्याची सुरुवात जी आहे ती काँग्रेस राष्ट्रवादीने केली होती, परंतु गेले 5 वर्ष हा प्रकल्प बंद पाडण्याचं पाप जे आहे हे भाजप शिवसेनेने केलेलं आहे. खासदार म्हणून पहिलं काम माझं कुठलं असेल तर हे कृष्णा मराठवाडा प्रकल्प जो आहे तो राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करून घ्यायचा, याला निधी मिळवून द्यायचा आणि आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा. हे आपलं काम असतं आणि त्याच्या माध्यमातूनच देखील आपल्याला या जिल्ह्याचा विकास करावा लागणार आहे. आपण मला ओळखता, 15 वर्षापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला एक मोठी संधी दिली, मला राज्यमंत्री केलं, वेगवेगळ्या खात्यांची जबाबदारी माझ्याकडे दिली, कृषी आणि उद्योग सारखं खातं दिलं. सहसा दोन्ही खाती एका व्यक्तीकडे दिली जात नाहीत, परंतु या खात्यांच्या माध्यमातून काम करत असताना अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या, खूप मोठे अनुभव मिळाले आणि त्या काळातच आपल्या उस्मानाबादला एक तज्ज्ञांची टीम आपण बोलवून घेतली. उस्मानाबाद जिल्ह्याच्या विकासासाठी नेमकं काय करायचं या बाबतीत तज्ज्ञांकडनं आपण माहिती घेतली. 5-6 गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या, त्या अनुषंगाने आपण काम सुरू केलं. कृष्णा खोऱ्याच्या पाण्याचा तर विषय आहेच, परंतु त्याचबरोबर आपल्या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो बेरोजगारीचा आहे. साखर कारखाने जर सोडले तर याच्या व्यतिरिक्त रोजगाराची साधनच आपल्याकडे नाही आहेत. डॉक्टर साहेबांनी केलेलं काम एवढं प्रचंड होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये एकेकाळी एक कारखाना होता, वाढत वाढत आता 17 साखर कारखाने झालेत. विक्रमी गाळप यावर्षी झालं, दुष्काळी परिस्थिती असून देखील गाळप झालं. सांगण्याचा मुद्दा हा होता की साखर कारखान्याच्या पलीकडे रोजगार निर्मिती नसल्यामुळे आपण एक महत्त्वाचा निर्णय घेतला. उस्मानाबादमध्ये 2500 एकरवरती MIDC करण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय झाला, भूसंपादन झालं, 1500 एकर जमीन मिळाली. रिलायन्सची गॅसची लाईन तिथनं जातीये, हाय टेन्शनची लाईन तिथनं जातीये, उजनीवरनं येणारं पाणी तिथनं जातंय. आता गरज फक्त होती तिथे उद्योग आणण्याची. गेले 5 वर्ष शिवसेनेचे जे उद्योग खात्याचे मंत्री आहेत त्यांच्या मागे आम्ही लागलो होतो. विधानसभेत आम्ही विषय मांडला, प्रत्यक्ष भेटलो, पत्र दिलं, विनंती केली, परंतु गेल्या 5 वर्षात आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचा असलेला हा जो प्रकल्प आहे, 2500 एकरची MIDC, या MIDC मध्ये उद्योग आणण्यासाठी 5 वर्षात शिवसेनेचे हे जे उद्योगमंत्री आहेत त्यांना बैठक घ्यायला देखील वेळ मिळाला नाही. शिवसेना राजकारण कोणाच्या जोरावर करते? युवकांच्या जोरावर, भावनिक आवाहन करून. परंतु त्यांच्याकडे सुवर्ण संधी असताना, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये उद्योग आणण्याची संधी असताना, उद्योग खातं त्यांच्याकडे असताना त्यांनी आपल्या भागामध्ये उद्योग आणण्यासाठी साधी एक बैठक देखील घेतली नाही. हे कटू वास्तव आहे. आज दुष्काळी परिस्थिती आहे. कोण आपल्या मदतीला आलंय? शेतकऱ्याचा प्रश्न इथे कोण मांडतंय? लोहाराच्या पीक विम्याचा विषय जो आहे तो कोणी मांडला? उस्मानाबादच्या पीक विम्याचा विषय जो आहे, जे 75,000 शेतकरी वंचित राहिलेत त्यांचा विषय कोण मांडतंय? पालकमंत्र्यांना आपण सर्वजण मिळून दीड दीड तास त्यांना त्यांची गाडी रोखून त्यांना आपण थांबवतोय, जाब विचारतोय, हे सर्व आपण करतोय. गेले 5 वर्ष संघर्ष आपण करत आलो. 2015 साली आपल्याला आठवत असेल, अशीच दुष्काळी परिस्थिती होती आणि मोठा मोर्चा तेव्हा काढण्यात आला होता. या मोर्चाला आवर्जून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित राहिले होते. अनेक वर्षानंतर स्वतः पवारसाहेब रस्त्यावरती आपल्यासाठी उतरले होते आणि तेव्हा त्यांनी मागणी जी केली होती, प्राधान्याने जी मागणी होती ती सरसकट संपूर्ण कर्जमाफीची शेतकऱ्यांसाठी. हे करून दाखवलं होतं ना आदरणीय साहेबांनी, ते करून दाखवलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली जो महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय झाला, त्यांनी आपल्या सर्वांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळाली होती. आत्ताच्या सरकारने काय केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरलं योजनेला, परंतु प्रत्यक्षात आपल्याला मदत मिळाली का? कर्जमाफीची ही योजना आहे का कर्ज वसुलीची, असा प्रश्न निर्माण झाला. गेले 5 वर्ष नुसतं आपण हातात फॉर्म घेऊन सगळं ऑनलाईन करत बसतोय, प्रत्यक्षात मदत काय मिळतीये? 6,000 रुपये शेतकऱ्याला द्यायचं ठरवलं. 6,000 एका कुटुंबाला, महिन्याला 500 रुपये, 5 जणांचं कुटुंब असेल तर एका व्यक्तीला 100 रुपये, दिवसाला 3 रुपये 33 पैसे. कटिंगचा चहा देखील 3 रुपये 30 पैशात मिळत नाही. अशी परिस्थिती, अशी आपली कुचेष्टा केलेली आहे. मला सांगण्यासारख्या आपल्याला खूप साऱ्या गोष्टी जरी असल्या तरी आपल्याला नम्रतेची विनंती एवढीच करायची आहे की जो काही विकास घडलाय तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच घडलाय. पुढे देखील जे घडू शकणार आहे ते यांच्याच माध्यमातून घडू शकणार आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की अतिशय ताकदीने आपण या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मित्रपक्षाच्या महाआघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं.
उस्मानाबाद जिल्ह्यातलं चित्र आता पूर्णतः बदललेलं आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे फक्त नेते आता बरोबर दिसत नाहीयेत, तर प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील एकत्र दिसत आहेत. हे चित्र एकेकाळी दुर्मिळ होतं, परंतु आता सवय करून घ्या, कायमपणे हे असंच राहणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. सत्तेच्या प्रत्येक स्थानी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच एकत्र राहणार आहे. पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र निवडणूक लढणार आहे. हा शब्द देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला आवर्जून देतो. आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब, आदरणीय बसवराजजी पाटील साहेब यांनी पुढाकार घेतल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, नेते आता एकत्रित आलेले आहेत. आदरणीय चाकूरकर साहेबांचा आशीर्वाद आहे, आदरणीय निलंगेकर साहेबांचा आशीर्वाद आहे आणि या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादामुळे आपल्याला पुढे खूप ताकदीने जायचं आहे. माझी आपल्याला आवर्जून परत एकदा विनंती आहे की येणाऱ्या 18 तारखेला आपण खूप मोठ्या संख्येने प्रत्येकाने खरं तर मतदान करून घ्यायलाच हवं. मतदान करत असताना घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही आपल्याला मनापासनं विनंती करतो. आणि आपला खासदार म्हणून लोकसभेत काम करत असताना आपल्या अडचणी तिथे मांडणं, आपल्या भागाला निधी खेचून आणणं, केंद्रीय योजना आपल्या भागामध्ये आणणं आणि त्याच्या माध्यमातनं आपल्या पूर्ण जिल्ह्याचा, औसा मतदारसंघाचा, बार्शी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.